बेळगाव इथल्या बेळगाव स्मार्ट सिटीमध्ये महाराष्ट्राची दादासाहेब फाळके चित्रनगरी नवीन कला प्रकल्प साकारत असून आज या कामांचा आरंभ सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या उपस्थितीत करण्यात आला. कला दिग्दर्शक नितीन देसाई यांच्या संकल्पनेतून आणि ND स्टुडिओच्या माध्यमातून बेळगाव स्मार्ट सिटी प्रकल्पात सुमारे ३.५ एकरमध्ये हा कला प्रकल्प साकारण्यात येत होता. पण तांत्रिक कारणामुळे काही वर्ष या प्रकल्पाचं काम रखडलं आणि नंतर नितीन देसाई यांचं दुर्दैवानं निधन झालं. त्यानंतर फायनान्स कंपनीकडे असलेल्यांचा ND studio Maharashtra शासनानं ताब्यात घेतला असून त्याअंतर्गत बेळगाव स्मार्ट सिटीच्या उभारणीचं काम ND स्टुडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या चित्रनगरीकडे आलं आहे, असं ते म्हणाले. या ३.५ एकर जागेमध्ये होणाऱ्या कला प्रकल्पात भारतातील ५ विविध प्रांतातील खेडी, हवाई दालनं, कला प्रदर्शन असा वैविध्यपूर्ण प्रकल्प आहे.